नमस्कार दादा, आजच्या या वडकी हिंदकेसरी मैदानात आपल्या जोडीने तीन नंबर केला आहे आणि हिंदकेसरीचा मान पटकवला आहे, काय बोलाल?
नमस्कार दादा. काय नाही, ते त्यांचे आम्ही ऋणीत आहोत नंदींचे आमचे दबंग आणि अंजीर म्हटलं तर आमची घरची गाडीने आज आम्हाला एवढ्या मोठ्या मैदानात गुलाला ठेवलं, हेच आमच्यासाठी खूप आहे.
हम्म, हम्म. बरोबर
आणि पहिला तर दबंग हा आमचा पहिल्या बार तीन फेऱ्याला आलता आणि पब्लिकचं भितड म्हणून त्याची मुंबईला ओळख आहे.
बरोबर
आज त्यांनी आम्हाला तीन फेऱ्यात पण सिद्ध केलं की मी कुठेही टाका, मी पळणार म्हणजे पळणार, माझ्या तेवढी धमक आहे. ती धमक त्यांनी दाखवून दिली आज आणि आम्हाला कायम गुलाला ठेवलं.
बरोबर दादा, बरोबर दादा. पळणारा पळतोच आणि बिंजोडला सुद्धा मुंबईला या दोन नंदींचा वर्चस्व आहे आणि आता आज घाटावर येऊन प्रत्येक जण टॉप पायऱ्यामध्ये आला होता, त्यात आपली घरची गाडी होती, तर खूप अभिमान असेल तुम्हाला, काय बोलाल?
खूप अभिमान म्हणजे सर्व सर्व म्हणजे सर्व टॉपच्या गाड्या.
बरोबर.
आज एकही असं नाही की लो गाडी आणि पैरा म्हणजे लो असेल की एक टॉपचा, असं काही नाही, सर्व नंदी टॉपचेच होते.
हम्म, हम्म.
पण आम्हाला सुद्धा आमच्या गाडीवर एवढा विश्वास होता म्हणून मुंबईवरून इथे घेऊन आलो आणि आज त्यांनी आम्हाला त्याचे फल दाखवले की आम्ही कुठेही टाका तुम्ही, आम्ही पळणार आणि तुम्हाला गुलाल देणार.
बरोबर. दादा, मुंबईमध्ये किती बि- बिनजोड विजय केले त्या जोडीने?
आता आमची ही गाडी अंजीर आणि दबंग एकदाही अपराजित झाली नाही.
हम्म, हम्म. बरोबर.
आता ही सीझन तर आम्ही कंटिन्यू गुलाला ते आणि याच्या पुढे आम्ही कायम गुलालात असू, आम्हाला त्यांच्यावर एवढा विश्वास आहे.
हम्म.
आणि नावही बिंजोडलाच असतो घरची गाडी.
बरोबर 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 बरोबर. दादा, आता या हिंदकेसरी मैदानात तुमचा आधीच निर्णय झालेला घरचा साज पळवायचा की तुम्ही पायऱ्यांसाठी कुठे फोन केले आणि तुम्हाला पायऱ्यांना प्रॉब्लेम आला?
नाही नाही, असं काहीच नाही.
हां.
आम्हाला घरचा साजच पळवायचा होता आणि आम्हाला दबंग मध्ये काय जिद्द आहे आणि काय चिकाटी आहे ही दाखवायची होती.
हम्म. बरं बरोबर बरोबर
आणि अंजीरचा तर विषयच नाही, अंजीर हा चारी खांदीचा वाश्य आहे, त्याला कड येऊ द्या, त्याला आतने टाका कुठने टाका, तो पळणार म्हणजे पळणार.
बरोबर.
आणि अंजीरचा असा विषय, आज जेवढे टॉपचे नंदी होते त्या नंदीमध्ये आमचा अंजीर सुद्धा एक आहे, असं आज आम्हाला त्यांनी दाखवून दिलं.
हम्म. हम्म. बरोबर बरोबर. दादा, आज तुम्ही सुद्धा हिंद हिंदकेसरी झाला, चांगली अशी गाडी पटकवलीत, कारण गटाला सेमीला टॉपचे नंदी होते आणि त्याच्यामध्ये या दोन नंदीने आज करून दाखवलं, गाडी सुद्धा तुम्ही जबरदस्त हाकललीत, काय बोलाल?
काय नाही, ते सर्व आपल्या नंदीवर एवढा विश्वास आहे, गाडी आणायला जेवढी मजा येते ते स्टार्ट टू एंड गत्या लावूनच पळतात आणि जसे खालनं निघतात तसे पुढपर्यंत ते जेवढं आपण त्यांना आवाज देऊ ते आपल्या इज्जतीसाठी ते त्यांच्या जीवाचा रान करतात.
हम्म. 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 बरोबर. दादा, काल आता तुम्ही अ, भरपूर प्लॅनिंग केलं असेल या मोठ्या हिंदकेसरी मैदानासाठी, तुम्हाला वाटलं होतं की आज आपण या मैदानात हिंदकेसरी होऊ, तीन नंबरची मानकरी आपली गाडी ठरेल, काय बोलाल?
हे आम्हाला एवढं अपेक्षा होती की आम्ही गुलाल शंभर टक्के करणार, गाडी कुठेही लागू द्या.
बरोबर
आम्ही जर अपेक्षा करतो आमची कडेला एक नंबरला लागली तरी आम्हाला चालेल.
बरोबर
आम्ही असं ठरवून होतो की आमची गाडी इथे लागली पाहिजे आणि तिथे.
बरोबर
आमच्या नंदीवर आमचा फुल विश्वास आहे, आम्ही कुठे लागलो तरी आम्ही नंबर करणार होतो.
बरोबर. दादा, आता सत्तावीस तारखेला महाराष्ट्रातील पहिलं हिंदकेसरी मैदान आपल्या भेटीस येत आहे, तर आता या तुम्हाला पायऱ्यांसाठी खूप फोन येतील, तर तुम्ही पायरा बदलणार की हाच पायरा ठेवणार?
पहिऱ्याचं तर तसं आपण काय विचारत नाही, कारण का मुंबईला सुद्धा दबंग झाला, अंजीर झाला, दुसऱ्या घरी रुद्रा म्हणून आहे, पेऱ्यांसाठी खूप कॉल येतात.
हां बरोबर.
पण आम्ही जेव्हा आपले वाईट वेळेचे जेव्हा कोण उभा नाही राहत तेव्हा आपले जेव्हा आपल्यासाठी आता नंदी आपले उभे राहिले तर आपणही कोणाला तसे उभे नाही करणार, असा विषय.
हम्म. बरोबर दादा, ठीक आहे. दादा, एवढा टाइम दिला धन्यवाद आणि पुसेगावसाठी दोन्ही नंदींना खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.